नमस्कार मैत्रिणींनो, साधं सोपं किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करून दाखवणार आहे मटार रोल. त्यासाठी हिरवे मटार घ्यायचे, मिक्सरच्या पॉटमध्ये मटार टाकायचे, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक, 5-6 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं, 1 चमचा सोप, 1 चमचा धने टाकून जाडसर त्याला वाटून घ्यायचं. वाटल्यानंतर कढई एक पॅन ठेवायचा, पॅनमध्ये 1 पळी तेल टाकायचं, 1 चमचा जिरं टाकायचं. जिरं टाकल्यानंतर जे जाडसर वाटण केलं होतं मटारचं ते टाकून घ्यायचं. 1 चमचा तिखट टाकायचं, 1 चमचा मीठ, 1 चमचा चाट मसाला टाकून सगळं एकत्र कालवून घ्यायचं. थोडं त्याला ड्राय करून घ्यायचं. त्यानंतर ते थंड करून घ्यायचं. थंड केल्यानंतर 4 आलू घ्यायचे, 4 आलू किसून घ्यायचे, त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं, थोडं मीठ टाकायचं चवीनुसार. त्याचा असा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा. गोळा बनवल्यानंतर मटारचं जे सारण होतं त्यामध्ये अर्धी वाटी पनीर टाकून घ्यायचं, सगळं एकत्र कालवून घ्यायचं. त्यानंतर आलू आणि कॉर्नफ्लॉवरचा गोळा घ्यायचा, हाताला तेल लावायचं, गोळा ठेवायचा. गोळा ठेवल्यानंतर याची पारी बनवून घ्यायची, त्याला चपटं करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये भरपूर असं सारण भरून घ्यायचं. सारण भरल्यानंतर त्याच्या कडा दाबून घ्यायच्या. कडा दाबल्यानंतर त्याला रोल करून घ्यायचं. तो रोल आपण ब्रेड क्रम्समध्ये छान त्याला घोळून घ्यायचं. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची, कढईमध्ये तेल टाकायचं. तेल टाकून जे रोल बनवून घेतले होते त्याला फ्राय करून घ्यायचं. फ्राय केल्यानंतर त्याला काढून घ्यायचं. चटणीसोबत किंवा टमॅटो केचपसोबत हे रोल तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे आपले मटार रोल तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझं चॅनल साधं सोपं. Thanks for watching साधं सोपं.